राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचे विश्वासू व माण मतदारसंघाचे किंगमेकर माजी आमदार, ज्यांनी चाळीस वर्ष माण तालुक्यावर राज्य केले, असे स्वर्गीय सदाशिवराव पोळ विकास सेवा सोसायटी मार्डी या संस्थेमध्ये दोन हजार सोळा साली चेअरमन शिवाजी दशरथ पोळ यांनी पुतळ्याच्या नावाखाली पैशाची मोठी अफरातफर केली आहे. दोन हजार सोळा पासून वार्षिक ऑडिटमध्ये पैशाचा गैरव्यवहार दिसून येत आहे. संबंधित विभाग त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही. स्वर्गीय आमदार सदाशिवराव पोळ यांच्या पुतळ्याचे पैसे आज अखेर शिवाजी दशरथ पोळ यांनी वापरल्याचे वाउचर संस्थेत आहेत. तर या प्रकरणाची चौकशी होऊन संबंधित माजी चेअरमन शिवाजी पोळ यांच्यावर योग्य कारवाई व्हावी, अन्यथा स्वर्गीय माजी आमदार सदाशिवराव पोळ विकास सेवा सोसायटी समोर सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते तीन वाजण्याच्या सुमारास विषप्राशन करून आत्मदहन करण्यात असल्याचा इशारा मार्डीचे रहिवासी बाबासो बंडू पोळ यांनी दिलेला आहे. याबाबतची तक्रार बाबासो पोळ यांनी मान खटावच्या प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर तसेच राज्याचे सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था यांच्याकडे केलेली आहे. माजी आमदार स्वर्गीय सदाशिवराव पोळ हे शरद पवारांचे एकनिष्ठ मानले जायचे. सदाशिवराव पोळ यांचा शब्द माण तालुक्यात आदेश मानला जायचा. शरद पवारांच्या सुरुवातीच्या काळापासून सोबत असल्याने त्यांचा माण तालुक्यासह सातारा जिल्ह्यावर मोठा दबदबा होता. त्यांनी त्यांच्या कार्याचा करिश्मा सातारा जिल्हा बँकेवरही दाखवल्याने सहकार क्षेत्रातही त्यांची वेगळी ओळख होती. त्यांनी अनेकांना आमदार करून किंगमेकरची भूमिका पार पाडली. सदाशिवराव पोळ यांच्या राजकीय कारकिर्दीलाही वयाच्या एकविसाव्या वर्षी मार्डी विकास सेवा सोसायटीमधूनच सुरुवात झाली होती. मान पंचायत समितीच्या सभापतीपदी तब्बल सतरा वर्ष कार्यभार त्यांनी सांभाळला. त्यानंतर त्यांनी तालुक्यातील पहिली शिक्षण संस्था सुरू केली. त्यांनी अनेकांना आमदारही केलं. ते म्हणतील तो आमदार व्हायचा, म्हणूनच त्यांना किंगमेकर म्हणून संबोधले जात होते. परंतु त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचेच नाव असलेल्या सदाशिवराव पोळ मार्डी विकास सेवा सोसायटीत त्यांच्याच पुतळ्याच्या पैशात गैरव्यवहार झाल्याचे समोर आलेले आहे. त्यामुळे किंगमेकरांच्या पुतळ्यात अफरातफर झाल्याची चर्चा जिल्ह्यासह राज्यात चर्चेचा विषय ठरलेली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.